तर सुरभी माथुर आहेत जयपूरहून. म्हणतायत की मी अपमानाच्या बाबतीत खूपच सेन्सिटिव्ह आहे. कुठेही माझा अपमान झाला तर अनेक दिवस ते मनाला खात राहतं आणि अपमान करणाऱ्याला माफ करू शकत नाही आणि ते मला अजिबात आवडत नाही. सुरभी, कदाचित तुला अशी आशा असेल की मी म्हणेन की इन्सल्ट, मान, अपमान हे सगळं काय लक्षात ठेवायचं, सगळ्या छोट्या गोष्टी आहेत, यांच्या पुढे जा. आणि जे हुशार, शहाणं, आध्यात्मिक, स्पिरिच्युअल मन असतं ते मान अपमान यांसारख्या गोष्टींचा जास्त विचार करत नाही. नाही, मी तुला असं काहीच सांगणार नाहीये. जोपर्यंत तू अशी होत नाहीस की तुझ्यासाठी मान किंवा अपमान संपूर्णपणे क्षुद्र, असंबद्ध, अप्रासंगिक गोष्टी होतील, तोपर्यंत अपमान निसंशय वेदनादायी असायला हवा. कोण आहे ज्यांना अपमान जाणवत नाही? तरीही काही हरकत नाही. कदाचित ते कोणी पूर्णतः मुक्त कृष्णासारखे, बुद्धासारखे, ते अपमानाच्या पलीकडे आहेत. तरी देखील जी सहज प्रतिक्रिया असते ती ते पण देतात. किंवा मग कोण असतात असे ज्यांना अपमान जाणवत नाही? दगड आणि पशु. एका दगडाला तुम्ही कितीही लाथा मारत राहा, त्याला काहीच वाईट नाही वाटणार, त्याच्या आत्मसन्मानाला ठेच नाही पोचणार. अशाच प्रकारे पशूंना सुद्धा तुम्ही लाथा मारा, दगड मारा, ते शरीराच्या रक्षणासाठी तुमच्यापासून थोड्या वेळासाठी दूर होतात. त्यांना वाईट वाटलं तरी ते यासाठी की त्यांच्या शरीराला जखम झाली. पण त्यांच्या मनात अशी सन्मानाची अशी काही भावना नसते. त्यांच्या मनात कोणती अशी विशेष चेतनाच नसते स्वतःबद्दल की तिला जखम होऊ शकेल. जखम जरी झाली तरी ती शरीराला होईल, चेतनेला नाही होणार. तुम्ही त्याला पुन्हा जनावराला पोळी दाखवा, तो पुन्हा फिरून तुमच्याकडेच येईल. तो हे नाही म्हणणार की तुम्ही थोड्या वेळापूर्वी मला शिवीगाळ केली होती किंवा वाईट नजरेने पाहिलं होतं, म्हणून मी आता पुन्हा फिरून तुझ्याकडे कधीच नाही येणार.
तर अपमान आणि त्याच्या प्रती अगदी पूर्णतः निरपेक्ष होण्याचा अधिकार मी म्हणेन की फक्त कृष्ण आणि बुद्धाला आहे किंवा मग दगडांना आणि पशूंना आहे. तुमच्या या परिस्थितीत जे लोक आहेत त्यांना तर अपमानाचा अनुभव हा यायलाच हवा. का अनुभव यायला हवा? लक्ष देऊन समजून घ्या. आपली जी शक्यता आहे ती खूपच मोठी आहे. शक्यतेच्या दृष्टिकोनातून आपण विराट आहोत, अनंत आहोत. तुमच्या भाषेत म्हणायचं तर पोटेन्शियली आपण इन्फायनाईट आहोत. तर ज्याची शक्यताच इतकी आहे आणि तो छोटं जीवन जगत असेल, तर ही गोष्ट त्याला वेदनादायी ठरायलाच हवी ना. ही गोष्ट स्वतःमध्येच एक अपमान आहे. कोणी येऊन जर तुम्हाला कडवट शब्द, घाणेरडे शब्द जरी नाही बोललं तरी हे आयुष्यच तुमचा अपमान, तुमची इन्सल्ट करतेच आहे ना. जर तुम्ही तुमच्या आयुष्याला त्या स्तरावर नाही जगत आहात ज्या स्तरावर जगण्याचे तुम्ही अधिकारी आहात, ज्या स्तरावर जगण्याची तुमची जास्तीत जास्त शक्यता आहे, ही गोष्ट स्वतःमध्येच अपमानाची आहे. भले तुम्हाला कोणी येऊन बोलो किंवा मग न बोलो. मग बघा, अपमानाच्या संध्या तर आपल्यासाठी वरदानही होऊ शकतात. अपमान आपला मित्रही होऊ शकतो जर तो आपल्याला आपल्या जीवनाच्या वास्तवाशी ओळख करून देत असेल तर. तुम्ही एक साधारण जीवन जगताय आणि जर अशी एखादी घटना घडली किंवा कोणी तुम्हाला काही बोललं, काही केलं ज्यामुळे तुम्हाला अपमान झाल्याचा अनुभव आला, तर ही संधी तर स्वतःला पाहून, घटनेला समजून अधिक चांगलं बनण्याचीही असू शकते. जो तुमचा अपमान करतोय तो तुमचा मित्रच झाला, किंवा ती स्थिती ज्यात तुमचा अपमान झालाय ती स्थिती तुमच्यासाठी लाभदायक झाली. तर मग कोणत्याही स्थितीमध्ये तुमचा अपमान झाला, तुम्हाला वाईट वाटतंय, तर कारण शोधा ना. विचारा स्वतःला की मी का एवढ्या लहान किंवा अशक्त, दुर्बळ आहे, खूपच अशक्त आहे की कोणीतरी येऊन मला माझ्याच नजरेमध्ये क्षुद्र ठरवून गेलं. ज्या क्षणी तुम्हाला कारण दिसेल की हे कारण होतं, कमतरता माझ्यामध्ये होती, कमी माझ्यामध्ये होती, म्हणूनच तर समोरच्याला संधी मिळाली असं काही करायची किंवा बोलायची ज्याने मला अपमानास्पद वाटेल, तर पटकन आपल्यातली कमी नाहीशी करा. फक्त कमी नाहीशी करू नका, तर स्मितहास्य करून त्या व्यक्तीचे किंवा त्या स्थितीचे आभारसुद्धा माना की तुम्ही आलाच नसता तर मला हे कळलंच नसतं की मी आतून किती दुर्बळ आहे. मी माझ्या आत अशा प्रकारच्या आजार किंवा अशक्तपणा घेऊन फिरतोय.
आणि एकदा का लक्षात आलं, एकदा का अपमान झाला, मग तयारीत राहा की पुन्हा असं होऊ देणार नाही. ज्या गोष्टीमुळे एकदा का मान झुकवावी लागली, वाईट साईट ऐकावं लागलं, तर ती गोष्ट पुन्हा होऊ नाही द्यायची आहे. आणि कारण नक्कीच असणार. विनाकारण कोणाचंही बोलणं तुमच्या मनाला खाणार नाही. ही गोष्ट नीट समजून घे सुरभी. असं नाहीये की दुसऱ्याने कोणीतरी तुम्हाला अपशब्द बोलले आणि ते तुमच्या जिव्हारी लागले. तुझ्या आतच कुठेतरी काही कमी होती ज्यामुळे त्याचं बोलणं तुझ्या जिव्हारी लागलं. आणि जर तुला माहीत असेल की समोरचा जे काही बोलतोय ते पूर्णतः व्यर्थ आहे, खोटं आहे, अर्थहीन आहे, तर ते जिव्हारी लागणारच नाही. जर एखाद्याची गोष्ट तुमच्या जिव्हारी लागली तर त्या गोष्टीत काही ना काही सत्यता तर आहेच. आणि जर समोरचा तुम्हाला खरं काहीतरी सांगतोय, भलेही ते कडवट पद्धतीने असो, तर तुम्ही त्याच्या बोलण्यातील सत्यतेचा वापर करा ना. तुम्ही बोला ना, बरं झालं मला समजलं, बरं झालं तू माझ्यासमोर येऊन आरसा ठेवलास आणि आरसाही अशा जागी ठेवलास जिथे माझ्या व्यक्तिमत्वात गलिच्छपणा होता, दुर्बलता होती. बरोबर तीच गोष्ट तू मला दाखवलीस. आता मी तिला सुधारणार, आता मी अधिक चांगलं होऊन दाखवेन. तर अपमान तुमचा मित्रही होऊ शकतो जर तुम्ही कारण शोधलं तर. जर तू म्हणालीस की कारण तर काहीच नाहीये, मला तर असंच वाईट वाटतं, जसं की तुझ्या प्रश्नामध्ये तू लिहिलेस की तू सेन्सिटिव्ह आहेस. नाही, असं नाही होत. जर तुला कारण सापडत नसेल तर ते तू शोध, कारण तुला नक्कीच सापडेल. आणि विनाकारण कोणीही अपमानित नाही होत. कोणती ना कोणती आतमध्ये अशी हळवी जागा असते जिथे बाहेरील कोणी व्यक्ती येऊन घाव घालून जाते. लक्षात येतंय का? हवा वाहत असते. एखाद्या झाडावर लगडलेली असंख्य पाने आणि त्या पानांमधील काही पानं तुटून उडून जातात, तर हवेला दोष द्यायचा का? बाकी पानं का नाही तुटली? नक्कीच त्या पानांमध्ये, डहाळ्यांमध्ये, फांद्यांमध्ये दुर्बळपणा असणार, ज्यामुळे हवा येताच ती तुटतात, गळून पडतात. आपण त्याबद्दल का नाही बोलायचं? हवेला दोष देऊन काय फायदा? हवा तर बाहेरची आहे. आपलं त्यांच्यावर काहीच नियंत्रण नाहीये. ती आज वाहते, उद्या वाहणार, परवाही वाहत राहणार. हवेची तक्रार करून काय होणार आहे? तुम्ही स्वतःला बघा ना. तुम्ही स्वतःला असं बनवून घ्या की मग हवा कशीही वाहिली तरी आपण तुटणार नाही. आमच्यात ताकद आहे, आमच्यात दुर्बळपणा आलेला नाहीये. लक्षात येतंय का तुमच्या? अशाच पद्धतीने तू लिहिलंयस की अपमान करणाऱ्याला माफ करू शकत नाही आणि ही गोष्ट मला अजिबात आवडत नाही. तर जो तुमचा अपमान करतोय त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असायला हवा, जरा नीट समजून घ्या. जी व्यक्ती तुमचा अपमान करणारी आहे त्या व्यक्तीला स्वतःचा मित्र समजा.
जर त्याने अपमान फक्त ह्याचसाठी केलाय की त्यामुळे तुम्हाला जाग यावी आणि तुम्ही सचेत व्हावं, असा अपमान करणाऱ्याला तर तुम्ही मागेल तितका दाम देऊन त्या व्यक्तीला स्वतःकडे घेऊन यायला हवं. संतांनी तर सांगितलंय ना, जर तुम्ही वाचला असेल हा दोहा, निंदक नियरे राखिये आंगनकुटी छवाय. अशा निंदकाला तर तुम्ही आपल्या जवळ घेऊन या, जो तुमचे दोष यासाठी सांगतोय की तुम्ही अधिक चांगले व्हा. तो दोष यासाठी काढत नाहीये की तुम्हाला दुःख देऊन त्याला आनंद मिळतोय. तो तुमचे दोष याचसाठी काढतोय म्हणजे तो तुमच्यातील गलिच्छता संपुष्टात आणू शकेल, निर्मळ करू शकेल, तुम्हाला उत्तम, सर्वोत्तम बनवू शकेल. आयुष्यातील जी तुमची उन्नत शक्यता आहे तुम्हाला तिच्या लायक बनवू शकेल. तर असा कोणी माणूस जर तुमची निंदा करत असेल किंवा तुमचा अपमानही करत असेल तर त्याला आदरच द्या, त्याला आपला मित्रच माना. दुसऱ्या श्रेणीत अपमान करणारे ते असतात जे तुमचा अपमान करतायत तुम्हाला जखम देण्यासाठी. यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय असायला हवा? तर ह्यांना माफ करायला हवं. तुम्ही यांच्या बाबतीत उदासीन व्हायला हवं. यांना ना चांगलं मानायला हवं ना वाईट मानायला हवं. कारण सांगतो याचं. ह्यांना वाईट यासाठी मानू शकत नाही कारण यांनी जे काही केलं त्यामुळे तुमचा फायदाच झालेला आहे. त्यांनी तुम्हाला तुमची कमतरता दाखवून दिली. ही गोष्ट तुमच्या फायद्याची झाली. मग यांना वाईट कसं मानायचं? पण यांची कुवत तुम्हाला त्रास देण्याचीच होती. त्यांना तुमचं चांगलं, तुमचं भलं होणं इच्छित नव्हतं. त्यांना तुमचं वाईटच हवं होतं. तर तुम्ही त्यांना चांगलंही मानू शकत नाही. तर या सगळ्याचा विचार करता यांना काहीच मानू नका. यांच्याप्रती पूर्णतः उदासीन व्हा. त्यांना सांगा की तू तुझ्या बाजूने तर हाच प्रयत्न केला होता की मला वाईट वाटावं, मला त्रास व्हावा, पण तरीही तू जे काही केलंस त्याने तर माझा फायदाच झालाय. तर मी तिला वाईट नाही म्हणणार. मी तुझ्याप्रती कोणताही द्वेष किंवा सुडाची भावना नाही ठेवणार. जा सोडलं तुला. मला तुझा विचारच करायचा नाही. सगळं मिळून सवरून तुझ्यामुळे माझा लाभच झालेला आहे. तर पहिल्या फळीतले लोक जे तुमचा अपमान करत आहेत तुम्हाला वास्तव दाखवण्यासाठी, तर मी म्हणेन त्यांना मित्रच माना. दुसऱ्या प्रकारचे लोक जे तुमचा अपमान करतायत तुम्हाला कमीपणा दाखवण्यासाठी, मी म्हणेन त्यांना मित्रही मानू नका आणि शत्रूही मानू नका. त्यांच्याकडून फायदा घ्या, शिकवण घ्या आणि पुढे निघून जा. एक तिसऱ्या प्रकारचे लोकसुद्धा असतात सुरभी, ज्यांच्यापासून खूप म्हणजे खूप सावध राहायला हवं आणि ते लोक म्हणजे तुमचे शत्रू. कान उघडून ऐका, ते लोक कोण आहेत. हे ते लोक आहेत जे तुमचा अपमान तेव्हाही नाही करत जेव्हा तुम्ही अपमानाच्या लायक असता.
हे तुम्हाला खोट्या भ्रमामध्ये ठेवतात. हे तुम्हाला कधीही सत्याला सामोरं जाऊ देत नाहीत. जिथे कुठेही तुम्ही फारच दुर्बळपणाची हालचाल केलेली आहे, शिवाय कधी-कधी तर तुम्ही गलिच्छ काम केलेलं आहे, हे तिथे पण तुमच्यासमोर तुमची सत्यता, तुमचं वास्तव कधीच आणून ठेवत नाही. हे तुम्हाला आरसा दाखवणारच नाही. हे तुम्हाला आरसा का नाही दाखवणार? कारण जर तू यांच्यावर रागावलीस तर त्यांना स्वार्थ साधता येत नाही. यांच्यापासून सावध राहायचंय. दुःखाची गोष्ट ही आहे की हेच ते लोक आहेत जे आपल्याला सर्वात प्रिय असतात. कोणी विचारतं तुम्हाला की तुमचा मित्र कोण आहे आणि तुम्ही म्हणता की तो जो चुकीच्या कामांमध्येही माझ्यासोबत उभा असतो. नाही, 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 नाही. जो तुमचा हितचिंतक असेल, जो तुमचा खरा मित्र असेल, तो चुकीच्या कामांमध्ये तुमच्यासोबत उभा नाही राहणार. तो तुमचा सगळ्यात मोठा निंदक, सगळ्यात मोठा टीकाकार असेल. आणि जो तुम्हाला चांगलं बोलत राहील, तुमची स्तुती करत राहील, तुम्हाला मान सन्मानच देत राहील, तेव्हाही जेव्हा तुम्ही या लायक असाल की कोणी तुम्हाला अगदी कटू शब्दात बोलण्याची गरज असते, तुमच्यासमोर वास्तविकता ठेवण्याची गरज असते, त्याला तुम्ही स्वतःचा शत्रू मानणं हे अवघड होईल तुमच्यासाठी. लक्षात येतंय तुमच्या? आणि जर अशांना तुम्ही आपलं शत्रू मानायला सुरुवात केली आणि जर तो तुमचा खरोखरच मित्र आहे, अशा लोकांची जर तुम्ही संगत सुरू केली, त्यांच्यासोबत राहायला सुरुवात केली, तर ही जी समस्या तुम्ही लिहून पाठवली आहे ती समस्या त्वरित दूर होऊन जाईल. आणि त्यानंतर तुमचा मान, सन्मान आणि अपमानाला बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अगदी बदलूनच जाईल. मग तुम्ही हे बघणार नाही की त्यांनी माझ्यासोबत काय केलं. तेव्हा तुमचा दृष्टिकोन हा असेल की माझ्यासोबत जे काही झालंय त्याचा उपयोग करून मी अधिक चांगली कशी होऊ. आता तुमची नजर दुसऱ्यांवर नाहीये, आता तुमची नजर स्वतःवर आहे, स्वतःच्या प्रगतीवर आहे. आणि ज्याची नजर सतत स्वतःच्या सुधारणेवर असते तो आयुष्यात खूप पुढे निघून जातो. बस हाच माझा संदेश आहे.